दोन्ही ठाकरेंचा प्रयोग हा टेस्ट नाहीये तर प्रॅक्टिकल आहे. एकनाथ शिंदेंना जे नको होतं तेच घडतोय. थेट वजीर उडवला जातोय. राजाचं नेतृत्व तोपर्यंत शाबूत आहे जोपर्यंत वजीर चाल खेळतोय. एकदा का वजीर चेकमेट झाला की विषय संपतो. बघा ना, राज ठाकरेंकडे ना आमदारांचा आकडा आहे, ना खासदारांचा आकडा आहे, ना कोणत्या महानगरपालिकेवर सत्ता आहे आणि ना 50-100 नगरसेवक आहेत. राज ठाकरेंकडे काय? मग तरीही राज ठाकरेंभोवतीच इतक्या घिरट्या का घेतल्या जात आहेत? म्हणजे एकनाथ शिंदेंनी डिनरसाठी राज ठाकरेंकडे जाणं असू द्यात, उदय सामंतांनी हारगुच्छ घेऊन राज ठाकरेंकडे जाणं असू द्यात, फडणवीसांनीही राज ठाकरेंकडे जाणं असू द्यात आणि याच वेळी दोन्ही ठाकरेंनी एकमेकांना टाळी देण्याचा विषय असू द्यात, राज ठाकरेंना एवढं वेटेज आलं तर का आलं? कारण समजतंय, मुंबई महापालिका. मुंबईमध्ये राज ठाकरेंची भूमिका किती निर्णायक ठरू शकते हे भाजपालाही चांगलंच कळतंय आणि उद्धव ठाकरेंनाही चांगलंच कळतंय आणि त्यामुळे हाच तो योग्य टायमिंग आहे. हा टायमिंग साधला तर पुढचे अनेक विषय गेम चेंजर ठरू शकतात. त्यामुळे इगो साईडला करण्याची वेळ आली तर करा, 4-2 जागांमध्ये कमी जास्त करण्याची वेळ आली तरीही करा, पण जर तुम्हाला पुन्हा सत्तेत किंवा गेम चेंजर व्हायचं असेल तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघं आत्ता एकत्र याच या असं शिवसैनिकांचं म्हणणं आहे. आणि त्यासाठी आता प्रत्येक स्टेप बाय स्टेपला अनेक जण दुजोरा देताना दिसतात. खुद्द त्यांचा मुलगा म्हणजे उद्धव ठाकरेंचा मुलगाही म्हणतोय आमची काहीच हरकत नाही, आता फक्त वरिष्ठांपैकी जे ज्येष्ठ आहेत त्यांनी एकत्र यावेत आणि या विषयाला पुढं घेऊन जावं. इथंच काय ते सगळं गणित येऊन अडलंय. आणि त्यातल्या त्यात राज ठाकरेंनी म्हणणं की ठाकरे आणि पवार ब्रँड कधी संपत नसतो, हवं तर लिहून घ्या. या सगळ्या गोष्टी सांगतायत की राज ठाकरे आता ज्या दिशेने जातील ती दिशा पूर्व ठरू शकते, फक्त ट्रॅक चुकता कामा नये. नेमकं घडलंय का? राज्याच्या राजकारणामध्ये असे काही नेतृत्व आहेत की ज्या नेतृत्वांशिवाय राजकारण पूर्ण होऊ शकत नाही. असे एक नेतृत्व म्हणजे ठाकरे. ठाकरे आणि पवार ब्रँड संपत नाही, हवं तर लिहून देतो असं राज ठाकरेंनी केलेलं स्टेटमेंट हे सांगतंय की वर्षा बंगल्यावरची फडणवीसांची भेट असो की उदय सामंत यांनी दिलेला हारगुच्छा किंवा मग शिंदेंनी राज ठाकरेंसोबत केलेला डिनर असो, तिन्ही गोष्टींना केराची टोपली दाखवली जाते. राज यांना ही भूमिका घेतली असताना दुसऱ्याच दिवशी संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरे ही मनसेसोबत युती करायला दिलसे तयार असल्याचं सांगत उद्धव ठाकरेंकडूनही ग्रीन सिग्नल दिला.
केवळ युतीच नव्हे तर मनही जुळवायची असल्याचं राऊत यांनी सांगितलं. त्यापाठोपाठ उद्धव ठाकरेंचे सुपुत्र आदित्य ठाकरेंनी फक्त कुणीतरी मोठ्या माणसांनी पुढे येऊन पुढाकार घ्यावा असं म्हटलंय. तर अनिल परब यांनी दोन्ही भावांनी लवकरात लवकर एकत्र यावं असं म्हटलंय. तर अंबादास दानवे यांनी देखील म्हटलंय की दोन्ही भावांची युती झाली तर अनेकांच्या मनसुंब्यावर पाणी फिरेल असं म्हणत त्यांनी शिंदेंना टोला लगावलाय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक होण्यानं फरक पडतोय, चांगलाच फरक पडतोय, म्हणून तर ही युती होऊच नये म्हणून अनेकांनी देव पाण्यात ठेवलेत, बाहेर नाही पण मुंबईत दोन्ही ठाकरेंना रोखणं भाजपला आणि शिंदेंना सहजासहजी शक्य नाहीच आहे. चला समजून घेऊयात राज ठाकरेंनी एका दगडात किती पक्षी उडवलेत. ठाकरे ब्रँड संपत नसतो, अर्थ समजून घ्यायचा आहे. 1. राज ठाकरेंनी ठाकरे आणि पवार या आडनावांना ब्रँड म्हटलंय, त्यामुळे साहजिकच याचा सरळ सरळ असा अर्थ निघतो की आता शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोनाची चार पक्ष झालीत, त्यातील खऱ्या पक्षांना राज ठाकरेंचा पाठिंबा आहे, कारण या दोन्ही पक्षातील मूळ नेते हे याच ब्रँडचे पाईक आहेत. त्यामुळे राज यांचं हे विधान उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासाठी सकारात्मक मानलं जातंय. 2. ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न चालू आहे असं राज ठाकरेंनी मान्य केलंय. त्यामुळे आता हे दोन ब्रँड संपवणारे कोण हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यामुळेच राज ठाकरेंनी पुन्हा एकदा या वक्तव्याच्या माध्यमातून भाजपाला अंगावर घेतल्याचं बोललं जात आहे. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची शकलं झाल्यानंतर यामागे भाजप असल्याचा आरोप झाला. आरोप काय खरंच दिसून येत आहे. खुद्द एकनाथ शिंदेंनी विधानसभेतील एका भाषणात हे मान्य देखील केलं होतं आणि त्यामुळे भाजप राज्यातील राजकीय वातावरण गढूळ करतंय असंच राज ठाकरेंच्या या विधानातून पाहिलं जात आहे. नंबर 3, राज ठाकरेंनी ठाकरे ब्रँडवर भाष्य करून पुन्हा एकदा भाजपला अंगावर घेतलं असल्यानं मुंबई महानगरपालिकेसह अन्य महत्त्वाच्या महापालिकांमध्ये भाजपसोबत मनसेची युती होणार नाही हे यातून स्पष्ट केलंय. जो भाजप ठाकरे ब्रँड संपवायला निघालाय त्यांच्यासोबत राज यांनी पुन्हा युती केली तर राज यांची राजकीय कोलांटी उडी पुन्हा एकदा सिद्ध होऊन याचा परिणाम थेट निवडणुकींवर होऊ शकतो आणि त्यामुळेच राज यांनी भाजपकडे जाण्याचे दोर या माध्यमातून कापल्याचं बोललं जातंय. नंबर 4, मुंबई महापालिका. मुंबई महापालिका निवडणुका दोन्ही ठाकरे बंधूंसाठी महत्त्वपूर्ण आहेत. मुंबईचा किल्ला जिंकायचा असेल तर राज ठाकरेंना मराठी मनाला साथ घालत भावनिक वातावरण निर्माण करावे लागणार आहे.
मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करणार, मुंबईतील मराठी माणसांची एकंदरीत संख्या, मराठी गुजराती, मराठी हिंदी असा भाषिक वाद या सर्व विषयातून थोडं वेगळं होत राज यांनी ठाकरे या आडनावाचा वापर पालिका निवडणुकांसाठी त्यांना होऊ शकतो हे दाखवून दिलंय. मुंबईत ठाकरे म्हटलं की मराठी मन हळवे होतात हे राज यांना चांगलंच ठाऊक आहे आणि त्यातूनच ब्रँडचा वापर हा मुंबई महानगरपालिकेसाठी राज ठाकरेंना राजमार्ग वाटत असावा. नंबर 5, पाचवा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे ठाकरे ब्रँडचं विधान करून राज यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना भावनिक साथ घातली आहे. राज यांना ठाकरे हा ब्रँड महत्त्वाचा वाटतोय म्हणजेच भविष्यात महापालिका निवडणुकींच्या तोंडावर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात असा यातून अर्थ काढायला हरकत नाही. तिकडे दोन्ही राष्ट्रवादी जर एक होत असतील तर ठाकरेंना एक होण्यास काय अडचण आहे असा अर्थही राज यांच्या या विधानातून काढता येऊ शकतो. अर्थात सध्याच्या घडीला अडचण एवढीच आहे की राज ठाकरेंनी काही जरी झालं तरी महायुतीसोबत न जाता उद्धव ठाकरेंसोबत गेलं पाहिजे आणि जे एकंदरीत चित्र होतंय ते सगळं उलटं फिरताना दिसतंय की काही जरी झालं तरी राज ठाकरेंसोबत तडजोड करा, आपल्या दोनाच्या जागा 4 किंवा चाराच्या जागा 2 करा, पण राज ठाकरेंना महायुतीसोबत घ्या. ठाकरे ब्रँड जर संपवायचं असेल तर दोन्ही ठाकरे एक येण्यापासून रोखा, एवढंच काय ते महायुतीमध्ये करायचं. आणि शिंदेंना जे नको होतं तेच जर आता राज ठाकरे करत असतील तर थेट शिंदेंनी आत्ताच्या घडीला राज ठाकरेंनी खेळलेली चाल म्हणजे शिंदे कायमस्वरूपीसाठी चेकमेट मुंबई महापालिकेत होत आहे. या सगळ्या घटनाक्रमाकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अंबादास दानवे, आदित्य ठाकरे, अनिल परब सर्वांचीच एकच इच्छा आहे की दोन्ही ठाकरे एकच झाले पाहिजे. जसं मी सुरुवातीला म्हटलं, थोडा युगो, चाराच्या 2 जागा आणि कुठेतरी मीपणा जर कमी केला तर दोन्ही ठाकरे एक झाले तर त्याचा परिणाम होऊच शकतो, महायुतीवर फरक पडू शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.